आजचा दिवस आमच्या या मलेशिया जर्नीचा शेवटचा दिवस आहे, पण आजचा अनुभव काहीतरी युनिक आणि खास आहे. चला, let's see what's coming up. आता आम्ही रेडी आहोत स्विमिंग पूलला जायला. शीतल नाही येते, तिला थोडंसं बरं नाही वाटत आहे त्यामुळे. आणि रितवी आणि मी पूलला जाणार आहे. आणि पूलवरून आल्यावर रितवी, तू काय करणार आहे?
बाथरूममध्ये पोहणार आहे.
<laughs> रितवीला बाथटब खूप आवडतं, सो आता तिला लकीली पुन्हा बाथटब मिळालं या रूममध्ये. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी आहे लंकावीला आणि आमचा हा मलेशियातला लास्ट दिवस आहे. सो आज आम्ही इंडियामध्ये पोहोचू. इंडियामध्ये आम्ही तिरुअनंतपुरमला पोहोचणार आहे. आणि आत्ता मी या काल चेक इन केलेलं आहे या हॉटेलमध्ये, या गोल्ड सँड हॉटेलमध्ये स्टेला होतो आम्ही. इकडे आमचं लगेज आणि शीतल वगैरे बसली आहे, कारण आम्ही कॅब मागवली आहे, ती येते आता. आणि कॅब आली की इथे बाजूलाच इंडियन रेस्टॉरंट आहे, तिकडे जाऊ, जेवू वगैरे आणि एअरपोर्टकडे निघू, कारण आमची 2:50ची फ्लाईट आहे. सो थोडं खाऊन घेऊ आणि मग फ्लाईट कॅच करायला जाऊ. आता ही आली आहे कॅब आणि बसतो आहे. आणि या गोल्ड सँड हॉटेललाच काय लंकावीला आम्ही फायनली बाय बाय करतो आहे. आणि आता जातो, थोडं खाऊन घेऊ आणि मग निघू एअरपोर्टकडे. आता आम्ही पुन्हा या अपातास टेस्ट इंडियन रेस्टॉरंटला आलेलो जेवायला. हे बघा, बुफे चालू आहे, जो तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये डिटेल दिलेली याची. हे बघा, इकडे व्हेज, इकडे नॉनव्हेज. आणि आता कुत्र्यासारखा हाणून खूप जेवलो आहे आम्ही. काल पण जेवलेलो इथेच, खूप भारी लागतं. आपल्या इंडिया सेम आपल्याकडची चव, त्यामुळे फुल फुल मजा. सो आता खाऊन वगैरे आता कॅब मागवली आहे, एअरपोर्टकडे निघू. 2:40ची फ्लाईट आहे, तेच की 2 तास आधी मिनिमम पोचायला हवं. आणि आता 12:30 होत आलेत. सो हां, आली आपली कॅब इथे, स्वतः या कॅबने जाऊ. आणि अशा प्रकारे फायनली आम्हाला मलेशिया आणि आता लंकावी बाय बाय करण्याची वेळ आली आहे. सो आता कॅबमध्ये आम्ही. रित्वी, कसं वाटलं तुला? कसा होता एक्सपिरियन्स तुझा? तो फुल मजा घेऊन झाल्यानंतर आता आम्ही फायनली रिटर्न जर्नीला लागलो आहे. आम्ही आता लंकावी आयलंडच्या कू टाऊनमध्ये राहिला होतो. सो त्या कू टाऊनपासून एअरपोर्टच्या आम्हाला 16 रिंगेट द्यावे लागणार आहेत. 16 म्हणजे क्लोज टू 300 रुपयाच्या अराऊंड आम्हाला या कॅबचे द्यावे लागणार आहेत. सो इकडे ओव्हरऑल कॅब्स वगैरे खूप स्वस्त आहेत, कारण 17-18 किलोमीटर होतं. आता आम्ही एअरपोर्टला पोहोचलो आहे.
आणि मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा असं बघतोय की हे बघा, एंट्रीला एकही पोलीस नाही, एकही सिक्युरिटी नाही, कोणीच नाही, डायरेक्ट आत जाऊ शकतो. म्हणजे आधीच्या काळी मी असं ऐकलेलं की आपल्याला एअरपोर्टच्या आतमध्ये जाता यायचं, तिकीट नसली तरी. सो आत्ता सेम तसं आहे, एअरपोर्टच्या आतमध्ये इकडे कोणीही जाऊ शकतो, कोणच नाही आहे इकडे. आणि हो, इकडे आत्ता एवढी आम्ही बाईक राईड केली आणि बाईक राईड सोडा, kuala lumpur ला पण आम्ही इथे ग्रॅब वगैरे करून फिरायचो, तर इकडे कुठेच ट्रॅफिक हवालदार नाही, कुठेच पोलीस नाही, कोणीच नाही. आणि आम्हाला कधी कधी वाटायचं की बिना हेल्मेट वगैरे जाऊया, पण सगळ्यांना बघायचं सगळे घालून फिरायचे. तेच आहे की लोकं इतके जेन्युअन आहेत, इतके जेन्युअन की सगळं सगळं फॉलो करतात, काहीच प्रॉब्लेम नाही. इवन 7-Eleven वगैरे हे सगळे स्टोअर्स तुम्ही घेऊन डायरेक्ट बाहेर पडले तरी त्यांना काही कळणार नाही. पण तेच आहे, सगळे ऑनेस्ट आहेत, सगळ्यांना नीट कळतं. सो सगळे ऑनेस्ट आहेत, सगळे नीट प्रॉपर वागतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही आणि त्याच्यामुळे काही असा इश्यू होत नाही. आणि आत्ता हे आम्ही ट्रॉली घेऊन लगेच ठेवलं आहे, तर जातो, एंट्री करतो एअरपोर्टमध्ये. हे बघा, हा एअरपोर्ट एवढा छोटा आहे की हे इकडे डिपार्चर आहे आणि हे इकडे अरायवल. आणि लिटरली मला एकही इकडे सिक्युरिटी वगैरे अजून तरी दिसला नाही आहे. आत्ताची आमची फ्लाईट मलेशियन एअरलाईनकडून आहे, लंकावी टू kuala lumpur. So आत्ता आमचं वेब चेक इन आणि लगेज डिपॉझिट झालं आहे आणि आता पुढे गेटकडे जाऊ. 5 नंबर गेट सांगितलं आहे. आता इथे आतमध्ये बसलो आहे आम्ही आणि इथून जो काही व्ह्यू आहे, कारण जनरली एअरपोर्ट आपण असं वरती वगैरे असतो, हा फुल छोटासाच एअरपोर्ट आहे. हे बघा, इथून स्टार्ट झाला आणि इथे संपला. टोटल 8 गेट आहेत आणि गेट पण असे चिपकून चिपकून आहेत, असे काही लांब नाही आहेत. हा एक गेट, हा गेट, सॉरी इकडे हा कोपऱ्यातला एक गेट, हा एक गेट, हा एक गेट, असे इथे पुढपर्यंत इतकंच आहे. आणि इथून विमान एकदम क्लिअर दिसतोय बघा, विमान एकदम क्लिअर दिसतोय इथून इथे बसून. हा इथे मलेशियन एअरलाईन्स आहे आणि हा इथे एअर एशियाचा आहे. आणि इकडे आम्ही बसलोय, रित्वी, पापा आणि मम्मा. आणि रित्वीला खूप मजा आली आहे, कारण इथे बसून विमान दिसत आहेत. तिला विमान जवळून बघण्याची खूप इच्छा होती आणि लकीली असं समोर इथे बसलोय आणि समोरच दोन दोन विमान उभे आहेत. हे बघा, आता विमान उडणार आहे. हा इथला बाजूला जो उभा होता तो रित्वी बघायला गेली बघा.
रित्वीच्या या वंडरने आम्हाला जग तिच्या नजरेतून पाहायला लावलंय. Full of excitement and possibilities.
आता आलाय फायनली विमान आणि आम्ही बोर्ड करायला चाललोय. हा मागे विमान उभा आहे. हा बघा, हा malaysia एअरलाईन्स आहे, तिकडे फायरफ्लाय आणि इकडे एअर एशियाचं आहे.
मलेशियन एअरलाईन आहे, त्याच्यामुळे हे बघा इथे फास्ट चार्जर दिलेत दोन्ही, सी टाईप आणि USB. आणि इकडे रित्वी बसली विंडो सीटला. हाय रित्वी.
बाबा
आणि इकडे मागे शीतल बसली.
बाबा
डे फ्लाईट आहे, त्यामुळे दोन विंडो घेतल्यात आम्ही. आणि सेम उद्या आमची तिरुवनंतपुरम ते मुंबई फ्लाईट आहे, त्यात पण सेम घेतलं आहे. एक मागे एक पुढे, दोन म्हणजे दोन बाजूला आणि एक पुढे किंवा मागे विंडो. सो अशा दोन विंडो आणि एक बाजूची सीट मिडलवाली. हाय रित्वी. रित्वीला लकीली दोन दोन विंडो झाल्यात. रित्वी, तुला किती विंडो आल्या? दोन. दोन कशा आल्या तुला विंडो?
एक मम्माला, एक मला.
ही बघ ना, इथे पण एक आहे, मागे पण एक आहे. मम्माला तर वेगळी विंडो आहे, ती नाही आहे मम्माची. रित्वीच्या दोन विंडो आहेत.
काय आई?
बाय रित्वी.
बाबा, ते बायका करतात ना?
कोण कोण बाय करतायत?
हा, ते काका.
बाय करत होते. बघ बाहेर बघ कसा उडतोय बघ. चुप. बघा रित्वीला काय देणार आहेत ते काका. आता रित्वीला काय देणार आहे? ए रित्वी, चॉकलेट्स आणि नट्स दिलेत खायला आणि पाण्याच्या बॉटल, नट्स आणि चॉकलेट्स दिलेत. रित्वीची मजा झाली आहे, चॉकलेट्स मिळाले ना तिला.
बाबा पडेल खालच्या. आणि हे घर दिसतात आणि समुद्र दिसतात.
हा हा,
हो.
अरे बाबा, केवढ्या वरती गेलोय. हे बघ मम्मा, केवढ्या वरती गेलोय. हे बघ, काहीच नाही दिसत आहे फक्त. Traveler, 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 traveler.
kuala lumpur ला उतरलो तर ॲक्च्युली मी डोमेस्टिक फ्लाईट घेऊन डोमेस्टिक टर्मिनलला आलो आहे. सो माझी जी इंडियाची फ्लाईट आहे ती इंटरनॅशनल टर्मिनलवरून आहे. सो मला इकडून कसं जातात मलाही आयडिया नाही आहे, बट मोस्ट प्रोबॅबली ती काइंड ऑफ मेट्रो असते. सो ती घेऊन जावी लागेल. मी आता एक होते इकडे इथलेच ऑफिशियल, त्यांना विचारलं, ते म्हणाले की इकडून पुढे जा आणि ते काहीतरी म्हणाले, मला लक्षात नाही. सो ते घेऊन पुढे, ते घेऊन पहिलं टर्मिनल 2ला जा म्हणून. सो आता टर्मिनल 2ला जातो आणि माझी एअर एशियाची फ्लाईट आहे. सो एअर एशियाचा एक स्पेशलच सेक्शन आहे एअर एशियाचा. सो आता कोणालाही मला तेच विचारायचं आहे की टर्मिनल 2 एअर एशिया, सो तिथेच पोहोचेन मी. स्वतः जातो आणि काही अपडेट्स असतील तर देतो तुम्हाला. हे बघा, मायलेकींची मस्ती चालू आहे. आता आमच्याकडे वेळच वेळ आहे, 4 तास आहेत आमच्याकडे टाइमपास करायला. हे बघा, इकडे लिहिलं आहे क्लिया एक्सप्रेस ट्रान्झिट. सो आता आम्हाला ही क्लिया एक्सप्रेस घ्यावी लागेल, सॉर्ट ऑफ मेट्रो इथली. हे बघा, इकडे मेन्शन केलं यांनी क्लिया एक्सप्रेस लेवल 1ला जा टर्मिनल 2ला जाण्यासाठी. आता इथे तिकीट काढतोय आणि टर्मिनल 2ला जायला 2-2 म्हणजे 4, टोटल 4 आमचे, 2 जण आहेत त्यामुळे पण पर पर्सन 2 रिंगेट चार्जेस आहेत. 2 रिंगेट म्हणजे क्लोज टू 35 रुपीज पर पर्सन. आणि आत्ता आम्ही इथे प्लॅटफॉर्म बीला आलो आहे. ॲक्च्युली मलेशियात आल्यापासून मेट्रोत यांच्या एकदा तरी बसायचं होतं. सो लकीली ते आता पॉसिबल झालं आहे. आणि ही बघा मेट्रो आली आत्ता. सो आता बसतो मेट्रोमध्ये जाऊन आम्ही. हे बघा, इथल्या मेट्रोमध्ये सीट कशा आहेत. इथे शीतल आणि रित्वी समोरासमोर बसली आहे आणि हे अशा प्रकारे पण आहेत. हाय रित्वी.
Ritvi बसली आहे मस्त, जागा मिळाली आहे छान तिला. आणि शीतल इथे फ्लाईटचं टायमिंग बघते, I mean terminal बघते, मग एक्झॅक्ट कुठे येणार आहे ते. आता बराच वेळ असल्यामुळे आम्ही थोडं 7-Elevenमध्ये थोडं थोडं बरंच काय काय खाऊन घेतलं. आणि आता इथे एअरपोर्टच्या बाहेर एक थोडं व्ह्यू चांगला असल्यासारखं दिसलं म्हणून तिकडे आलो आहे. तर हा बघा व्ह्यू. आणि आता सनसेट होतोय, सो त्याच्यामुळे तर अजून भारी दिसतंय खूप. आता आम्ही kuala lumpur म्हणजे Malaysia to India flight घेतोय. आता हे बघा, आता प्लेन बोर्ड करतोय. सो आता निघू इंडियाकडे.
प्रत्येक जर्नीचं एक एंड असतं, पण त्या आठवणी कायमच्या राहतात. Until next time, goodbye Malaysia.